नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बातमी चांदूर बाजार येथील छत्रपती नगर आनंद नगरची. या परिसरात एकाच रात्रीला तीन घरामध्ये चोरट्यांनी चोरी केल्याचे प्रकरण दुसऱ्या दिवशी सकाळी लक्षात आले. चांदूर बाजार येथील आनंद नगर, छत्रपती नगर या परिसरात मोठ्या संख्येत नागरिक राहत असून यापैकी सौ मीना विजय ठाकरे व त्यांच्या शेजारी राहणारे सुरेंद्र दवे हे दोन्ही कुटुंब विविध कार्यप्रसंगी घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले असता याचाच फायदा चोरट्यांनी घेतला व घरातील मागचे दार उघडून सौ मीना विजय ठाकरे यांच्याकडील पाच हजार रुपये रोख रक्कम व सहा ग्रॅम सोन्याचे दागिने चोरले व घरात जेवणही केले व ठाकरे यांच्याकडील जोडे चपला अजाबराव मोहिते यांच्याकडे नेऊन टाकले व अजाबराव मोहिते यांच्या मालकीची बजाज डिस्कवर कंपनीची लाल रंगाची दुचाकी वाहन क्रमांक एम एच पस्तीस एक्स झिरो एकशे अठ्ठ्याहत्तर ही सुद्धा चोरट्यांनी चोरून नेली. तर सुरेंद्र दवे यांच्याकडील सुद्धा लहान मुलाचे खाऊचे पैसे व चार ते पाच ग्रॅम सोने चोरटे घेऊन गेले. एकाच रात्रीला तीन घरात चोरट्यांचा प्रवेश व दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल चोरीला जाण्याच्या घटनेत आता स्थानिक नागरिकात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. हे मात्र खरे, कॉलनीत एकाच रात्रीला तीन घरात चोरीचा हा पहिलाच प्रसंग, त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सध्या सुरू आहे. हे मात्र विशेष.
Audio Jungle.